नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक. महिन्यापूर्वीच राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आले. सतरा जागा बिनविरोध निवडून राजन पाटलांनी साधली किमया. सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीत अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी गावात जल्लोषाचा माहोल निर्माण झाला. विशेष त्याचं कारण होतं, नगरपंचायतीच्या सर्व सतरा जागा यंदा बिनविरोध निवडून आल्या आहेत आणि नुकतेच राष्ट्रवादीत भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार राजन पाटील यांच्या पॅनेलने सर्व जागा बिनविरोध निवडून आणण्याची किमया केली. अनगर नगरपंचायतीत सतरा सदस्यांच्या जागा आहेत. नेमके सतरा अर्ज दाखल झाल्याने निवडणुकीला कुठलाही मुकाबला राहिलेला नाही. त्यामुळे ही निवडणूक पूर्णपणे बिनविरोध पार पडली. अशी सर्व जागा बिनविरोध होणारी अनगर नगरपंचायत ही राज्यातील पहिलीच नगरपंचायत ठरली आहे. नगरसेवक बिनविरोध निवडले गेले असले तरी नगराध्यक्षपदासाठी निवडणूक प्रक्रिया ही पार पडणार आहे. नगराध्यक्षपदासाठी दोन अर्ज दाखल झालेले आहेत. भाजपकडून राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील मैदानात आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उज्ज्वला थेटे उमेदवार आहेत आणि म्हणूनच नगराध्यक्षपदावर भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी थेट लढत पाहायला मिळते आहे. मोहोळ तालुका आणि अनगर परिसरात राजन पाटील यांच्या कुटुंबाचे वर्चस्व अनेक वर्षांपासून कायम आहे. ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होत असली तरी विरोधकांना उभं राहणं कठीण जात आहे, अशी परिस्थिती इथे वर्षानुवर्ष दिसत आहे. यावेळी सर्व नगरसेवक बिनविरोध निवडून येण्यात पाटील यांचं प्रबळ राजकीय प्रभाव नगराध्यक्षपदाच्या राष्ट्रवादी उमेदवार उज्ज्वला थेटे आणि राजन पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते त्यांना अर्ज भरू दिला जात नव्हता, रस्त्यात ट्रॅक्टर लावून अडथळा केला, गाड्यांची तपासणी करून त्यांच्या कुटुंबाला धमकावण्याचा प्रयत्न झाला असे आरोप त्यांनी केले आणि त्यांच्या मते अनगरमध्ये राजन पाटलांनी इतकी दहशत आहे की लोक उभं राहायला सुद्धा तयार होत नाहीत.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.